नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ईमेल करून जीवे मारण्याची धमकी देणारे दोन आरोपी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव मही येथून मुंबई ए टी एसने कारवाई करत ताब्यात घेऊन मुंबईकडे निघालेले आहेत. पस्तीस वर्षीय मंगेश अच्युतराव वायाळ आणि बावीस वर्षीय अभय गजानन शिंगणे असं या आरोपींचं नाव असून मंगेश वायाळ हा ट्रक चालक असून अभय शिंगणे याचं देऊळगाव मही येथे मुख्य मार्गावर मोबाईल शॉपी आहे. या दोघांनाही दारूचं व्यसन असून या दोघांनी अभय शिंगणे याच्या मोबाईल शॉपीतून ही धमकी दिल्याची माहिती आहे. आणि विशेष म्हणजे हे दोघेही नात्याने आत्ते मामे भाऊ आहेत आणि या प्रकरणाची पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
साहेब, डेप्युटी सी एम एकनाथ शिंदे यांना बॉम्बने उडवल्याची धमकी मिळाल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील दोन युवकांना अटक करण्यात आले आहे. काय हकीकत आहे?
हा, याबाबत आम्हाला एक इन्फॉर्मेशन रिसिव्ह झाली होती. क्राईम ब्रँच चे सिनियर अधिकारी म्हणून आहेत मुंबई युनिटचे, त्यांनी आम्हाला माहिती दिली की महाराष्ट्र राज्याचे माननीय D C M sir Shinde sir, Eknathji Shinde यांना आणि गोरेगाव पोलीस आर टी ओ आणि सी एम ओ ऑफिसला ईमेल आला होता. त्या मेल ईमेलमध्ये दिलं होतं की गाडीला बॉम्ब लावून आम्ही त्यांना उडवून जीवे मारू, असे त्यांना मेल केलं. ही इन्फॉर्मेशन्स आमच्या युनिटला प्राप्त झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक आणि S D P O madam यांच्या मार्गदर्शनामध्ये देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Santosh Malle आणि त्यांच्या टीम यांनी देऊळगाव माई येथून दोन युवक, ज्यांचं नाव अभय शिंगणे आणि मंगेश वायड यांनी ईमेल केला होता, हे निष्पन्न झालं म्हणून त्यांना चौकशी करून ताब्यात घेतले आणि पुढील कारवाईसाठी मुंबई पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे, गोरेगाव पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.
या युवकांची काही पार्श्वभूमी आहे का क्राईमची?
हा, त्याबाबत सध्या आम्ही चौकशी करत आहे, सखोल चौकशी करत आहे आणि याच्यामध्ये जी काही माहिती प्राप्त होईल ते परत आम्ही समोर येऊ.
त्यांनी ईमेल कोणत्या हेतूने केलं होतं हे काही सध्या कळालं आहे का?
आणि याबाबत अजून डिटेल चौकशी करणे बाकी आहे, नंतर करण्यात येईल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.